हाय नमस्कार. तर एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा आणि मिस्टी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
अगं मम्मी, टीव्ही तर दाखव.
हो दाखवते. तर आता वाजलेले आहेत साडेसात वाजत आहेत आणि आम्ही चाललेलो आहे खामगावला. तर
व्हिडिओ बनायचे ते नानी.
आजचा आहे शुक्रवार, संध्याकाळ झालेली आहे आणि आजचा उद्याची रक्षाबंधन आहे, तर त्याच्यासाठी आम्ही जाते जातोय खामगावला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चलो घरी पोचलेलो आहे आणि रात्रीचं नंतर काही शूट केलंच नाही, तर बाकीचं जे आहे ते दुसऱ्या दिवशीचं शूट केलेलं आहे. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. तर सकाळी सकाळी झाडून काढत होती. इथे आले ना तर हेच काम असते सर्वात आधी, कारण की एवढा कचरा होते बघू शकता तुम्ही. बाहेर पण सर्व झाडाचे पानं वगैरे पडतात, खूप जास्त कचरा होते. तर सगळं झाडून घेतलं, घरं झाडून घेतले, बाहेरचं झाडून घेतलं, सर्व क्लीन करून झालं. आणि नंतर पाणी वगैरे मारून सर्व धुवून पण घेतलं, कारण की एवढा कचरा हे झालं होतं, धूळ धूळ झाली होती, गाऱ्याचं सगळे पाय वगैरे ओट्यावरती बाहेर. तर सर्व पाणी मारून घेतलं सगळीकडे. तर बाहेरचं आवरून झाल्यानंतर आम्ही आलो किचनमध्ये आणि किचनमध्ये बघू शकता तुम्ही किती धूळ झालेली आहे. आठ दिवसाआधी इथे बेसिंग बसवलं होतं, तर आम्ही नंतर गेलो, नंतर ते असंच राहून गेलं काम करायचं. आणि आता आल्यावर हे क्लीन करायला घेतलं, कारण की ते भाड्याने द्यायचं आहे आणि भाडेकरी येऊन पाहत आहेत, भाडेकरी येत आहेत बघायला, तर मग ते स्वच्छ असलं तर बरं राहते. तर तेच त्याच्यासाठीच आम्ही हे सर्व साफसूफ करून घेत होतो दोघं मिळून. तर इथे चालू होते, साहेबांचं पण मदत चालू होती. आणि कुठे आहे? हां बाबाचे ते, बाबाची बाबाची कोणाचे? मी. चल इकडे ये तू, चल दीदीकडे जाऊ आपण तिकडे. मी दीदीसोबत खेळ ना तू. दिले आहे आणि किचन जे आहे ते क्लीन करून झालं यांचं. दाखवते बॅक कॅमेराने, सर्व क्लीन करून झालेलं आहे. हे पण एवढी धूळ बसली होती ना याच्यावरती. आणि हा जो ओटा आहे हे तर हे आठ दिवसाआधीच लावले होतं, तर म्हणून हे एवढं धूळ होती या किचनमध्ये. तर आता हे असं क्लीन झालेलं आहे छान मस्त.
रोजगार आमचे रोजगार. <laughs> तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रक्षाबंधनचा ब्लॉग जो आहे तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.